करणारे सुट्टी मेकर, गाड्या उभ्या करा. 7 सुटतोय. 11 ते 20 वाले तयार लागलेत का? शेंगर फिरायला लागलेत बर का. त्यामुळे आपण वेळ आवडायला गाड्या झुपायला लागल्या. 11 ते 20 वाले. सुटला गाडी क्रमांक 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू आले. आड्याल्या साईडला सुसगावकर आणि त्याच्या शेजारी पाहतात पिंपरीकर. गाडी क्रमांक 7चा निकाल, 7चा निकाल. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी नासाहेब रसायन मोहिलच्या धुमा सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा ऑलराऊंडर आप्पाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला नाथचा प्रसन्न मोहित सेठ धुमाळ सुसगाव, संतोष सेठ साळुंके सुसगाव, साई स्वामी सचिन सेठ घरत वरचे ओळे सुसगावकरांचा अखंड हिंदुस्थानाच्या गळ्यातला ताईत म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा द्वादशम केसरी बकासूर पळाला आणि त्या जोडी डावीला पळाला अजित शेठ जगताप कारुंडे आटीलनावर तामखडा आणि अमर जाधव सोनगावकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. आटीलनावर तामखडाकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा हट्टीलचा हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र बकासूर आणि चिक्याची गाडी.
या जोडीचा इतिहास आहे, जवा जवा एका जोट्यात पडले तवा तवा 1 नंबर केलाय. बघू या मैदानात काय होतोय, कारण काळ आणि वेळ.